नमस्कार, DSP किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य बनवणार आहोत. चला तर मग आईने हा नैवेद्य गावाकडच्या पद्धतीने कसा बनवला आहे हे आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला येथे 5 ते 6 वांगे घ्यायचे आहेत. त्यानंतर वांग्याच्या ज्या भागावरती काटे असतात तो भाग आपल्याला या प्रकारे काढून घ्यायचा आहे. आता हे वांगे आपण भाजून घेणार आहोत, तर त्याआधी आपल्याला यावरती या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण या वांग्यांना गॅसवरतीच डायरेक्ट भाजणार आहोत. तर हे वांगे आपण ज्यावेळेस भाजून घेऊ तर त्यांना एकदम काळं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या प्रकारे हे वांगे आता भाजून झालेले आहेत. यानंतर वांगे थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला यावरती जो करपलेला भाग आहे तो या प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर हा करपलेला भाग आपण या प्रकारे सर्व वांग्यांवरचा काढून घेतलेला आहे. यानंतर आता आपण याचे देठ चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत आणि याला 4 फोडीमध्ये या प्रकारे कापून घ्यायचा आहे. याला या प्रकारे 4 फोडीमध्ये कट करून घेतल्यानंतर आपण वांगे चांगले आहेत का नाहीत हे या प्रकारे आपण चेक करून घ्यायचे आहेत. आता सर्व वांग्यांचे देठ आपले काढून झालेले आहेत. यानंतर आपण एक चमचा घेऊन यांना या प्रकारे मॅश करून घेणार आहोत. हे वांगे आता आपले मॅश करून झालेले आहेत. यानंतर आता आपण इथे एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे थोडेसे परतून झाले की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. तर आपण येथे पातीचा कांदा घेतलेला आहे. आपण येथे साधारण 2 कांदे घेतलेले होते. या कांद्याला आपण हलकसंच परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये कांद्याची पात घातलेली आहे. यानंतर थोडीशी लसणाची पात, कोथिंबीर, यानंतर आपण येथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि आपण येथे चवीनुसार 1 चमच्याच्या जवळपास मीठ घेतलेलं आहे. आपण याला आता परतून घेणार आहोत. आपल्याकडे जर लसणाची पात नसेल तर ती नाही घातली तरीही चालेल. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यानंतर आपण जे वांगे मॅश करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत.
आता आपल्याला याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले हे भरीत तयार झालेले आहे. यानंतर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आपलं भरीत तयार झालेलं आहे. यानंतर आता आपण बाजरीचे रोडगे बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपलं कणिक आता मळून झालेलं आहे. यानंतर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. आणि हे रोडगे आपण या प्रकारे हातावरतीच बनवून घ्यायचे आहेत. साधारण पुरीच्या आकाराचे हे रोडगे आपण या प्रकारे बनवून घेणार आहोत. आपण हाताला थोडं थोडं पीठ लावायचं आहे जेणेकरून हे हाताला चिटकणार नाहीत. यानंतर आपण याला तव्यावरती भाजून घेणार आहोत. तर आपण हे सर्व रोडगे दोन्ही बाजूने चांगले भाजून घेणार आहोत. यामधले जे आता रोडगे भाजलेले आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण नैवेद्याचं प्लेट लावणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम रोडगे ठेवलेले आहेत. यानंतर आता आपल्याला त्यावरती हे जे वांग्याचं भरीत बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. यानंतर यामध्ये भंडाऱ्याची वाटी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपला हा नैवेद्य तयार झालेला आहे.